सावरे मना भाग आठ.
सावरे मना भाग जवळजवळ अर्ध्या तासाने आणि अधिराजला त्या लोकेशनवर पोहोचले.
जवळजवळ अर्ध्या तासाने साक्षी आणि अधिराजला त्या लोकेशनवर पोचले. त्या व्यक्तीने पाठवलेलं लोकेशन म्हणजे मुख्य रस्त्यापासून खूप आत असलेला एक छोटासा बंगला होता.
त्या व्यक्तीने पाठवलेलं लोकेशन म्हणजे मुख्य रस्त्यापासून खूप आत असलेला एक छोटासा बंगला होता.
त्या बंगल्याच्या आजूबाजूला फक्त झाडेच झाडे होती, ज्यामुळे तिथे बंगला आहे हे कोणाच्या सहजासहजी लक्षात आले नसते.
त्या बंगल्याच्या आजूबाजूला फक्त झाडेच झाडे होती, ज्यामुळे तिथे बंगला आहे हे कोणाच्या सहजासहजी लक्षात आले नसते.
दूरदूरपर्यंत कोणीही दिसत नव्हते.
दूरदूरपर्यंत कोणीही दिसत नव्हते.
आतल्या गुंडांना संशय येऊ नये म्हणून अधिराजने बंगल्यापासून जरा दूरच गाडी थांबवली.
त्यांना संशय येऊ नये अधिराजने बंगल्यापासून जरा दूरच गाडी थांबवली.
त्याची गाडी दिसताच दबा धरून बसलेले विक्रम आणि जाधव त्यांच्याकडे आले.
त्याची गाडी दिसताच दबा धरून बसलेले विक्रम आणि जाधव त्यांच्याकडे आले.
विक्रम म्हणतो, सर, चार ते पाच पेक्षा जास्त गुंडे आत नसावे असा अंदाज आहे.
विक्रम म्हणतो, सर, चार ते पाच पेक्षा जास्त गुंडे आत नसावे असा अंदाज आहे.
बाहेर दोघे जण पहारा देत आहे, तरी तिथे झाडे आणि अंधार असल्यामुळे नीट समजत नाहीये.
बाहेर दोघे जण पहारा देत आहे, झाडे आणि अंधार असल्यामुळे नीट समजत नाहीये.
अधिराज म्हणतो, हम्म, काही हालचाल केली त्यांनी?
अधिराज म्हणतो, काही हालचाल केली त्यांनी?
त्यांना संशय तर आला नाही ना?
संशय तर आला नाही ना?
विक्रम म्हणतो, नो सर, आम्ही खूप सावधगिरी बाळगली आहे, तरीही अचानक नाकेबंदी केली असल्यामुळे त्यांना संशय येण्याची शक्यता आहे.
विक्रम म्हणतो, नो सर, आम्ही खूप सावधगिरी बाळगली आहे. तरीही अचानक नाकेबंदी केली असल्यामुळे त्यांना संशय येण्याची शक्यता आहे.
अधिराज म्हणतो, ओके, आता प्लॅनप्रमाणे साक्षी त्याला कॉल करेल आणि आत जाईल.
अधिराज म्हणतो, ओके, आता प्लॅनप्रमाणे साक्षी त्याला कॉल करेल आणि आज
आपण बंगल्यात त्यांना समजणार नाही अशा रीतीने त्यांना त्यांचा डोळा चुकवून आत घुसू.
समजणार नाही अशा रीतीने डोळा चुकवून आत घुसू.
अंदाजाप्रमाणे जास्त गुंडे नसावेत, आपण त्यांना पकडू शकतो.
अंदाजाप्रमाणे जास्त गुंडे नसावे, आपण त्यांना पकडू शकतो.
Is that clear?
Is that clear?
Yes sir, Vikram आणि जाधव एकसाथ म्हणाले.
Yes sir. Vikram आणि जाधव एकसाथ म्हणाले.
अधिराज म्हणतो, साक्षी, टीना आत कुठल्या अवस्थेत असेल ते माहिती नाही, पण ती जिवंत आहे एवढं नक्की.
अधिराज म्हणतो, साक्षी, टीना आत कुठल्या अवस्थेत असेल ते माहिती नाही, पण ती जिवंत आहे एवढं नक्की.
So be strong.
So be strong.
टीनाला बघून भावनेच्या आहारी जाऊ नकोस.
टीनाला बघून भावनेच्या आहारी जाऊ नकोस.
तुम्हा दोघींनाही सुखरूप परत यायचं आहे.
तुम्हा दोघींनाही सुखरूप परत यायचं आहे.
ओके, तू आत जात जाताच तुझा फोन ते काढून घेतील ह्याची शक्यता आहे.
ओके, तू आत जा. जाताच तुझा फोन ते काढून घेतील याची शक्यता आहे.
त्यामुळे आमच्याशी फोनवर संपर्क करणं जमणार नाही.
त्यामुळे आमच्याशी फोनवर संपर्क करणं जमणार नाही.
तुला धोका जाणवला आणि तर त्वरित आमच्या मदतीची गरज भासली तर जय हिंद म्हण.
तुला धोका जाणवला आणि तर त्वरित आमच्या मदतीची गरज भासली तर जय हिंद म्हण.
आम्ही लगेच अटॅक करू त्यांच्यावर.
आम्ही लगेच अटॅक करू त्यांच्यावर.
अलर्ट राहा, ओके?
अलर्ट राहा, ओके?
साक्षी म्हणाली, मी फोन बाहेरच्याच कुठल्या तरी झाडझुडपात ठेवून देईल.
साक्षी म्हणाली, मी फोन बाहेरच्याच कुठल्या तरी झाडझुडपात ठेवून देईल.
त्यांच्या हाताला फोन लागला तर तो तुमची दिशा भरकटवण्याचा प्रयत्न करेल आणि आपण टीनाला वाचवू शकणार नाही.
त्यांच्या हाताला फोन लागला तर तो तुमची दिशा भरकटवण्याचा प्रयत्न करेल आणि आपण टीनाला वाचवू शकणार नाही.
अधिराज म्हणतो, बरोबर, पण आत गेल्यावर त्याला तुझ्याकडे फोन सापडला नाही तर त्याला संशय येऊ शकतो.
अधिराज म्हणतो, बरोबर, पण आत गेल्यावर त्याला तुझ्याकडे फोन सापडला नाही तर त्याला संशय येऊ शकतो.
ते मी सांभाळून घेईन.
ते मी सांभाळून घेईन.
माझी टीना मला सुखरूप हवी आहे, मग त्यासाठी माझा जीव गेला तरी बेहतर, साक्षी निर्धाराने म्हणाली.
माझी टीना मला सुखरूप हवी आहे, मग त्यासाठी माझा जीव गेला तरी बेहतर. साक्षी निर्धाराने म्हणाली.
अधिराज म्हणतो, काहीही बोलू नकोस साक्षी, मला तुम्ही दोघेही सुख सुखरूप परत यायला हवे आहात, कळलं?
अधिराज म्हणतो, काहीही बोलू नकोस साक्षी. मला तुम्ही दोघेही सुख सुखरूप परत यायला हवे आहात, कळलं?
साक्षीने होकारार्थी मान हलवली आणि तिथून एकटीच पुढे चालत आली.
साक्षीने होकारार्थी मान हलवली आणि तिथून पुढे चालत आली.
अधिराज, जाधव आणि विक्रम पोझिशन घेऊन बंगल्यात आत जायला चोरट वाटा शोधत होते.
अधिराज, जाधव आणि पोझिशन घेऊन बंगल्यात आत जायला चोरट वाटा शोधत होते.
थोडं पुढे आल्यावर साक्षीने बंगल्यापासून काही अंतरावरून त्या माणसाला फोन लावला.
पुढे आल्यावर साक्षीने बंगल्यापासून काही अंतरावरून त्या माणसाला फोन लावला.
हॅलो, मी आले आहे, टीनाला सोड.
मी आले आहे, टीनाला सोड.
तो माणूस म्हणतो, केवढी घाई आहे तुला जान?
तो माणूस म्हणतो, केवढी घाई आहे तुला जान?
बरं, तशीच बाहेर थांबणार आहेस का?
बरं, तशीच बाहेर थांबणार आहेस का?
आत ये की.
आत ये की.
साक्षीने काही काहीही न बोलता फोन कट केला आणि तिथल्या जवळच्याच झुडपात तिचा फोन फेकून दिला आणि आत जायला निघाली.
साक्षीने काही काहीही न बोलता फोन कट केला आणि तिथल्या जवळच्याच झुडपात तिचा फोन फेकून दिला आणि आत जायला निघाली.
बंगल्याच्या आवारात बी एम डब्ल्यू गाडी पाहून तिला जरा आश्चर्य वाटले.
बंगल्याच्या आवारात बी एम डब्ल्यू गाडी पाहून तिला जरा आश्चर्य वाटले.
ती एंट्रन्सकडे गेली.
ती एंट्रन्सकडे गेली.
अपेक्षेप्रमाणे दोन गुंडे तिथे पहारा देत होते.
अपेक्षेप्रमाणे दोन गुंडे तिथे पहारा देत होते.
त्यांनी तिला अडवलं आणि तिच्याकडे काही हत्यार वगैरे आहे का ते चेक केले आणि तिला आत सोडले.
त्यांनी तिला अडवलं आणि तिच्याकडे काही हत्यार वगैरे आहे का ते चेक केले आणि तिला आत सोडले.
हॉलमध्ये ती आली तेव्हा तो माणूस तिला पाठमोरा बसलेला होता.
हॉलमध्ये ती आली तेव्हा तो माणूस तिला पाठमोरा बसलेला होता.
साक्षी टीना कुठे दिसते का ह्याचा शोध घेत होती.
साक्षी टीना कुठे दिसते का ह्याचा शोध घेत होती.
किती उशीर केलास ग तू यायला?
किती उशीर केलास ग तू यायला?
तो माणूस कुस्तीत म्हणाला.
तो माणूस कुस्तीत म्हणाला.
साक्षीला जरा त्याचा आवाज ओळखीचा वाटला.
साक्षीला जरा त्याचा आवाज ओळखीचा वाटला.
ती तो आवाज कुठे ऐकलाय ते आठवण्याचा प्रयत्न करत होती.
ती तो आवाज कुठे ऐकलाय ते आठवण्याचा प्रयत्न करत होती.
अगं उभी का आहेस, बस की, तो माणूस साक्षीकडे वळून म्हणाला आणि त्याचा चेहरा बघून साक्षी शॉक झाली.
उभी का आहेस? बस की. तो माणूस साक्षीकडे वळून म्हणाला आणि त्याचा चेहरा बघून साक्षी शॉक झाली.
तू म्हणजे तू हे सगळं करत होतास?
तू म्हणजे तू हे सगळं करत होतास?
साक्षीला आश्चर्याचा धक्का बसला.
साक्षीला आश्चर्याचा धक्का बसला.
तो माणूस रुद्रप्रताप कारखानीस होता.
तो माणूस रुद्रप्रताप कारखानीस होता.
हो, मी मी हे सगळं करत होतो आणि जे मला हवं होतं ते आता माझ्यासमोर आहे, रुद्र कुस्तीत हसत म्हणाला.
हो, मी मी हे सगळं करत होतो आणि जे मला हवं होतं ते आता माझ्यासमोर आहे. रुद्र कुस्तीत हसत म्हणाला.
साक्षी म्हणाली, हो ना, मग टीनाला सोड आता, तू म्हणतेस म्हणून हा, पण एका अटीवर सोडेन तिला, रुद्र साक्षीजवळ येत म्हणाला.
साक्षी म्हणाली, हो ना, टीनाला सोड आता, तू म्हणतेस म्हणून हा, पण एका अटीवर सोडेन तुला. रुद्र साक्षीजवळ येत म्हणाला.
साक्षी म्हणाली, काय?
साक्षी म्हणाली, काय?
माझा वकील येईल आता लग्नाचे पेपर्स घेऊन.
माझा वकील येईल आता लग्नाचे पेपर्स घेऊन.
त्या पेपर्सवर निमूटपणे सही करायची.
त्या पेपर्सवर निमूटपणे सही करायची.
तू इथे सही करशील आणि तुझी बहीण तिथून पळून जाईल, रुद्र दरवाजाकडे बोट दाखवत म्हणाला.
तू इथे सही करशील आणि तुझी बहीण तिथून पळून जाईल. रुद्र दरवाजाकडे बोट दाखवत म्हणाला.
साक्षीने थोडा वेळ विचार केला.
साक्षीने थोडा वेळ विचार केला.
तसंही अशा प्रकारे लग्न करायला काहीच अर्थ नव्हता.
तसंही अशा प्रकारे लग्न करायला काहीच अर्थ नव्हता.
तिला सध्या तरी डोळ्यांसमोर फक्त टीना दिसत होती.
तिला सध्या तरी डोळ्यांसमोर फक्त टीना दिसत होती.
साक्षी म्हणाली, ठीक आहे, मी करेन सिग्नेचर, पण त्याआधी मला टीनाला बघायचं आहे.
साक्षी म्हणाली, ठीक आहे, मी करेन सिग्नेचर, पण त्याआधी मला टीनाला बघायचं आहे.
हुशार आहेस हा तू, आणि म्हणूनच जाम आवडतेस मला, रुद्र त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये साक्षीच्या गालावर हात ठेवत म्हणाला.
हुशार आहेस हा तू, आणि म्हणूनच जाम आवडतेस मला. रुद्र त्या स्टाईलमध्ये साक्षीच्या गालावर हात ठेवत म्हणाला.
साक्षीने त्याचा हात झटकला.
साक्षीने त्याचा हात झटकला.
बाप रे, राग आला का माझ्या सोनीला?
बाप रे, राग आला का माझ्या सोनीला?
थांब, आता तुझा राग घालवतो, रुद्र साक्षीचे नाक ओढत म्हणाला.
आता तुझा राग घालवतो. रुद्र साक्षीचे नाक ओढत म्हणाला.
रुद्रने टाळी वाजवली आणि एक गुंडा आतल्या खोलीतून बाहेर आला.
रुद्राने टाळी वाजवली आणि एक गुंडा आतल्या खोलीतून बाहेर आला.
रुद्र म्हणतो, शुद्धीवर आहे का ती?
रुद्र म्हणतो, शुद्धीवर आहे का ती?
हो बॉस.
हो बॉस.
गुंडा आणि तो गुंडा म्हणतो, तो अजूनही बेशुद्ध आहे बॉस, जगेल असं वाटत नाही.
गुंडा आणि तो गुंडा म्हणतो, तो अजूनही बेशुद्ध आहे बॉस, जगेल असं वाटत नाही.
साक्षी विचार करू लागली, अजून कोणाला आणलं असेल ह्यानी आणि त्यालाही टीनासोबत ठेवलंय.
साक्षी विचार करू लागली, अजून कोणाला आणलं असेल ह्याने आणि त्यालाही टीनासोबत ठेवलंय.
देवा, टीना सुखरूप असू दे.
देवा, टीना सुखरूप असू दे.
साक्षी मनातच देवाचा धावा करत होती.
साक्षी मनातच देवाचा धावा करत होती.
चल स्वीट हार्ट, फटाफट तुझ्या बहिणीला बघून घे, नंतर आपल्याला लग्न करायचं आहे ना.
चल स्वीटहार्ट, फटाफट तुझ्या बहिणीला बघ, नंतर आपल्याला लग्न करायचं आहे ना.
Come fast.
Come fast.
Rudra साक्षीचा हात पकडून तिला नेत म्हणाला.
Rudra साक्षीचा तिला नेत म्हणाला.
साक्षी हात सोडवण्यासाठी धडपडत होती, पण त्याची पकड खूप मजबूत होती.
साक्षी हात सोडवण्यासाठी धडपडत होती, पण त्याची पकड खूप मजबूत होती.
रुद्र साक्षीकडे पाहून हसत होता.
रुद्र साक्षीकडे पाहून हसत होता.
तो तिला तसाच हाताला धरून एका खोलीत घेऊन आला.
तो तिला तसाच हाताला धरून खोलीत घेऊन आला.
समोरचं दृश्य पाहून तिला दुसरा झटका बसला.
समोरचं दृश्य पाहून तिला दुसरा झटका बसला.
टीना आणि वरुणला खुर्चीवर बांधून ठेवले होते.
टीना आणि वरुणला खुर्चीवर बांधून ठेवले होते.
वरुणला तिथे बघून साक्षी शॉक झाली.
वरुणला तिथे बघून साक्षी शॉक झाली.
टीनाच्या तोंडाला आणि डोळ्यांवर पट्टी बांधली होती.
टीनाच्या तोंडाला आणि डोळ्यांवर पट्टी बांधली होती.
गालावर हातावर मारल्याचे व्रण स्पष्ट दिसत होते.
गालावर हातावर मारल्याचे व्रण स्पष्ट दिसत होते.
वरुणला बेदम मारहाण केली होती.
वरुणला बेदम मारहाण केली होती.
त्याचे कपडेही फाटले होते.
कपडेही फाटले होते.
तो पूर्ण बेशुद्ध होता.
तो पूर्ण बेशुद्ध होता.
टीनाला बघताच साक्षीच्या डोळ्यात पाणी आले.
टीनाला बघता साक्षीच्या डोळ्यात पाणी आले.
टीना, साक्षी तिच्या दिशेने जात म्हणाली.
टीना, साक्षी तिच्या दिशेने जात म्हणाली.
तोच रुद्रने साक्षीच्या हाताला घट्ट पकडले.
तोच रुद्रने साक्षीच्या हाताला घट्ट पकडले.
टीनाने साक्षीचा आवाज ओळखला होता, पण ती काही बोलू शकत नव्हती.
टीनाने साक्षीचा आवाज ओळखला होता, ती काही बोलू शकत नव्हती.
अगं अगं एवढी काय घाई आहे तुला?
अगं अगं एवढी काय घाई आहे तुला?
आधी लग्न, नंतर सगळं.
आधी लग्न, नंतर सगळं.
रुद्र तिला मागे ओढत म्हणाला.
रुद्र तिला मागे ओढत म्हणाला.
टीनाच्या शेजारी एक गुंड बंदूक घेऊन होता.
टीनाच्या शेजारी एक गुंड बंदूक घेऊन होता.
तिची जराशी चूक तिच्या बहिणीचा जीव घ्यायला पुरेशी होती.
तिची जराशी चूक तिच्या बहिणीचा जीव घ्यायला पुरेशी होती.
त्यामुळे साक्षीने शक्तीपेक्षा युक्तीने काम चालवायचे ठरवले.
त्यामुळे साक्षीने शक्तीपेक्षा युक्तीने काम चालवायचे ठरवले.
रुद्रने त्याच्या वकिलांना पेपर्स घेऊन बोलावले.
रुद्रने त्याच्या वकिलांना पेपर्स घेऊन बोलावले.
हे घे, सही कर.
हे घे, सही कर.
रुद्र साक्षीपुढे पेपर्स दाखवत म्हणाला.
रुद्र साक्षीपुढे पेपर्स दाखवत म्हणाला.
मी सही केल्यावर तू टीनाला सोडशील हे कशावरून?
मी सही केल्यावर तू टीनाला सोडशील हे कशावरून?
साक्षीने हाताची घडी घालत विचारले.
साक्षीने हाताची घडी घालत विचारले.
रुद्रने गुंडाला इशारा करत टीनाचे खुर्चीला बांधलेले हात सोडून मागे बांधायला सांगितले आणि तिला घेऊन हॉलमध्ये यायला सांगितले.
रुद्रने गुंडाला इशारा करत खुर्चीला बांधलेले हात सोडून मागे बांधायला सांगितले आणि तिला घेऊन हॉलमध्ये यायला सांगितले.
आमच्याकडे सगळा प्लॅन तयार असतो साक्षी मॅडम, चल हॉलमध्ये जाऊ.
आमच्याकडे सगळा प्लॅन तयार असतो साक्षी मॅडम, चल हॉलमध्ये जाऊ.
रुद्रने आधी गुंड्याला टीनाला घेऊन जायला सांगितले आणि पाठोपाठ साक्षीला घेऊन तो आला.
रुद्रने आधी गुंड्याला टीनाला घेऊन जायला सांगितले आणि पाठोपाठ साक्षीला घेऊन तो आला.
त्या गुंड्याने टीनाला दरा दाराजवळ नेऊन उभे केले होते.
त्या गुंड्याने टीनाला दरा दाराजवळ नेऊन उभे केले होते.
तिचे हात अजूनही बांधलेले होते आणि डोळ्यावर आणि तोंडावर पट्टी तशीच होती.
हात अजूनही बांधलेले होते आणि डोळ्यावर आणि तोंडावर पट्टी तशीच होती.
साक्षी काय समजायचं ते समजून गेली.
साक्षी काय समजायचं ते समजून गेली.
साक्षी म्हणाली, सही करण्याआधी मला माझ्या काही प्रश्नांची उत्तर हवी आहेत.
साक्षी म्हणाली, सही करण्याआधी मला माझ्या काही प्रश्नांची उत्तर हवी आहे.
खूप प्रश्न पडतात ना ग तुला?
प्रश्न पडतात ना ग तुला?
जाऊ दे, विचार.
जाऊ दे, विचार.
रुद्र जरा त्रासलेल्या स्वरात म्हणाला.
रुद्र जरा त्रासलेल्या स्वरात म्हणाला.
साक्षी म्हणाली, तुला माझ्याशी लग्न का करायचे आहे आणि वरुण इथे कसा काय आला आणि टीनाला तू कसं किडनॅप केलं?
साक्षी म्हणाली, तुला माझ्याशी लग्न का करायचे आहे? आणि वरुण इथे कसा काय आला? आणि टीनाला तू कसं किडनॅप केलं?
मी तर तुला खूप हुशार समजत होतो ग, पण मूर्ख आहेस तू.
मी तर तुला खूप हुशार समजत होतो ग, पण मूर्ख आहेस तू.
असो, लग्न करणार आहे कारण पहिल्या नजरेत तू मला आवडली होतीस आणि टीनाला किडनॅप केलं कारण मला तुझे विकनेस सगळे कळले होते.
असो, लग्न करणार आहे कारण पहिल्या नजरेत तू मला आवडली होतीस आणि टीनाला किडनॅप केलं कारण मला तुझे वीकनेस सगळे कळले होते.
ते काय आहे ना, घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है.
ते काय आहे ना, की अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है.
रुद्र हसत बोटाची ॲक्शन करत म्हणाला.
रुद्र हसत बोटाची ॲक्शन करत म्हणाला.
साक्षी म्हणाली, आणि वरुण?
साक्षी म्हणाली, आणि वरुण?
रुद्र म्हणतो, काय यार तू सगळं आताच का विचारतेस?
रुद्र म्हणतो, काय यार तू सगळं आताच का विचारतेस?
अख्खं आयुष्य पडलं आहे आपल्या समोर.
आयुष्य पडलं आहे आपल्या समोर.
साक्षी म्हणाली, मला टीनाशी बोलायचं आहे.
साक्षी म्हणाली, मला टीनाशी बोलायचं आहे.
ठीक आहे, बोलून घे, पण फक्त दोन मिनिटं.
ठीक आहे, बोलून घे, पण फक्त दोन मिनिटं.
त्यानंतर तुमची भेट कधी होईल कोणास ठाऊक.
त्यानंतर तुमची भेट कधी होईल कोणास ठाऊक.
रुद्र काहीतरी विचार करत म्हणाला.
रुद्र काहीतरी विचार करत म्हणाला.
साक्षी लगेच टीनाकडे वळली.
साक्षी लगेच टीनाकडे वळली.
तो गुंड अजूनही तिच्याजवळ होता.
तो गुंड अजूनही तिच्याजवळ होता.
साक्षी मनातच हुशारी दाखवून त्या गुंडाला धक्का मारून त्याच्याकडची बंदूक घेऊन अटॅक करायचं आणि टीनाला घेऊन इथून सटकायचं असा विचार करत होती.
साक्षी मनातच हुशारी दाखवून त्या गुंडाला धक्का मारला. त्याच्याकडची बंदूक घेऊन अटॅक करायचा आणि टीनाला घेऊन इथून सटकायचा असा विचार करत होती.
पण तेवढ्यात तिथे रुद्रने बाहेर उभे असलेले अजून दोन गुंडे बोलावून घेतले.
पण तेवढ्यात रुद्रने बाहेर उभे असलेले अजून दोन गुंडे बोलावून घेतले.
आता गुंड होते तीन आणि एक ती एकटी.
आता गुंड होते तीन आणि एक ती एकटी.
तिचा आता ठरवलेला प्लॅन कितपत वर्क करेल तिला माहीत नव्हतं, पण तरीही तिने धीराने ह्या संकटाचा सामना करू असे मनोमन ठरवले.
तिचा आता ठरवलेला प्लॅन कितपत वर्क करेल तिला माहीत नव्हतं, तिने धीराने ह्या संकटाचा सामना करू असे मनोमन ठरवले.
टीना, मी काय बोलते ते नीट लक्ष देऊन ऐक, साक्षी म्हणाली आणि तिने कोड लँग्वेजमध्ये बोलायला सुरुवात केली.
मी काय बोलते ते नीट लक्ष देऊन ऐक, साक्षी म्हणाली आणि तिने लँग्वेजमध्ये बोलायला सुरुवात केली.
लहानपणापासून तिना टीना आणि साक्षी त्यांनी ठरवलेल्या आणि रचलेल्या डमडम ह्या कोड लँग्वेजमध्ये कधी कधी बोलत होत्या.
लहानपणापासून टीना टीना आणि साक्षी ठरवलेल्या आणि रचलेल्या डमडम ह्या लँग्वेजमध्ये कधी कधी त्यांनीच रचली असल्यामुळे त्या दोघींना सोडून ती भाषा कोणा कळणे शक्य नव्हते.
त्यांनीच रचली असल्यामुळे त्या दोघींना सोडून ती भाषा कोणा दुसऱ्यांना कळणे शक्य नव्हते. लहानपणी खेळ असलेली ही भाषा ह्या जीवन मरण्याच्या क्षणी त्यांना उपयोगी पडली.
लहानपणी खेळ असलेली ही भाषा या जीवन मरण्याच्या क्षणी त्यांना उपयोगी पडली.
त्या हळू आवाजात डमडम भाषेत बोलत होत्या आणि बाजूला उभे असलेले गुंड्या त्या काय बोलत होत्या ते न उमजून एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते.
त्या हळू आवाजात डमडम भाषेत बोलत होत्या आणि बाजूला उभे असलेले गुंड त्या काय बोलत होत्या ते न एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते.
टीना आणि साक्षीमध्ये डमडम भाषेतून झालेला संवाद काहीसा असा होता.
टीना आणि साक्षीमध्ये डमडम भाषेतून झालेला संवाद काहीसा असा होता.
आता तुम्हाला समजावं म्हणून मराठीतून लिहिते, कारण तुम्हालाही डमडम भाषा येत नाही ना.
मला समजावं म्हणून मराठीतून लिहिते, कारण तुम्हालाही डमडम भाषा येत नाही ना?
टीना म्हणाली, इथे तीन गुंड बंदूक घेऊन आहेत.
टीना म्हणाली, तीन गुंड बंदूक घेऊन आहेत.
मी एकाला धक्का मारून बंदूक घेण्याचा प्रयत्न करते आणि अटॅक करते.
मी एकाला धक्का मारून बंदूक घेण्याचा प्रयत्न करते आणि अटॅक करते.
मी जय हिंद असं म्हणून तुझ्या डोळ्यांवरची पट्टी काढेन, तेव्हा तू मागचा पुढचा काहीही विचार न करता मागे फिरून बंगल्याच्या बाहेर पळून जायचो.
मी जय हिंद असं म्हणून तुझ्या डोळ्यांवरची पट्टी काढेन, तेव्हा तू मागचा पुढचा काहीही विचार न करता मागे फिरून बंगल्याच्या बाहेर पळून जायचो.
बाहेर विक्रम, राग आधिराज आणि जाधव ऑलरेडी आहेत.
बाहेर विक्रम, आदिराज आणि जाधव ऑलरेडी आहेत.
त्यांना जाऊन अलर्ट कर आणि इकडे घेऊन ये.
त्यांना जाऊन अलर्ट कर आणि इकडे घेऊन ये.
तोपर्यंत मी ह्यांना बघते, कळलं?
तोपर्यंत मी ह्यांना बघते, कळलं?
साक्षीने टीनाला प्लॅन नीट समजावून सांगितला.
साक्षीने टीनाला प्लॅन नीट समजावून सांगितला.
टीना दी, तुला सोडून मी इथून जाणार नाही अशा अर्थाने तोंडाने आवाज करून मान हलवत होती.
टीना दी, तुला सोडून मी इथून जाणार नाही, अशा अर्थाने तोंडाने आवाज करून मान हलवत होती.
टीना, तुला माझी शपथ आहे आणि तू इथून गेली नाहीस तर बाहेर त्यांना अलर्ट कसं करणार?
तुला माझी शपथ आहे, इथून गेली नाहीस तर बाहेर त्यांना अलर्ट कसं करणार?
प्लॅनप्रमाणे सगळं कर, ओके?
प्लॅनप्रमाणे सगळं कर, काहीही होणार नाही.
काहीही होणार नाही. साक्षी टीनाला धीर देत होती खरी, पण मनातून ती सुद्धा घाबरली होतीच.
साक्षी टीनाला धीर देत होती खरी, पण मनातून ती सुद्धा घाबरली होती.
साक्षी रुद्रकडे आली.
रुद्रकडे रुद्र म्हणाला, ना बहिणीशी?
रुद्र म्हणाला, मन भरून बोललीस ना बहिणीशी? साक्षीने त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले.
साक्षीने त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले.
एक नजर टीनाकडे पाहिले आणि पेपर्स हातात घेतले.
एक नजर टीनाकडे पाहिले आणि पेपर्स हातात घेतले.
रुद्र पेन घेऊन तिच्या अगदी जवळ येऊन उभा राहिला.
रुद्र तिच्या अगदी जवळ येऊन उभा राहिला.
साक्षीने त्याच्या हातून पेन घेतलं, सही केली आणि पेपर्स रुद्रकडे दिले.
साक्षीने त्याच्या हातून पेन घेतलं, सही केली आणि पेपर्स रुद्रकडे दिले.
रुद्र आनंदाने ते पेपर्स बघण्यात गुंतला होता.
रुद्र आनंदाने ते पेपर्स बघण्यात गुंतला होता.
त्याला वाटलेच नव्हते की साक्षी एवढ्या सहज लग्नासाठी तयार होईल.
त्याला वाटलेच नव्हते की साक्षी एवढ्या सहज लग्नासाठी तयार होईल.
तो मग्न होऊन पे परत परत पेपर चाळत होता.
तो मग्न होऊन परत परत पेपर्स चाळत होता.
हीच संधी आहे असे हेरून साक्षीने रुद्रला धक्का मारला आणि टीनाकडे धावली.
हीच संधी आहे असे हेरून साक्षीने रुद्रला धक्का मारला आणि टीनाकडे धावली.
साक्षीने टीनाजवळ असलेल्या एका गुंड्याला लात मारून पाडले आणि हुशारीने त्याची बंदूक हातात घेऊन तिन्ही गुंड्यावर लागोपाठ गोळी झाडून त्यांना जखमी केले आणि जय हिंद ओरडत टीनाच्या डोळ्यांवरची पट्टी काढली.
साक्षीने टीनाजवळ असलेल्या एका गुंड्याला लाथ मारून पाडले आणि हुशारीने त्याची बंदूक हातात घेतली. तिन्ही गुंड्यावर लागोपाठ गोळी झाडून त्यांना जखमी केले आणि जय हिंद ओरडत टीनाच्या डोळ्यांवरची पट्टी काढली.
साक्षीने धक्का मारला तेव्हा बेसावध रुद्र खाली जमिनीवर पडला होता.
साक्षीने धक्का मारला तेव्हा बेसावध रुद्र खाली जमिनीवर पडला होता.
त्याला नक्की काय झाले कळलेच नव्हते आणि जेव्हा कळले तेव्हा साक्षी टीनाच्या डोळ्यांवरची पट्टी काढत होती आणि तिन्ही गुंड विव्हळत पडले होते.
त्याला नक्की काय झाले कळलेच नव्हते आणि जेव्हा कळले तेव्हा साक्षी टीनाच्या डोळ्यांवरची पट्टी काढत होती आणि तिन्ही गुंड पडले होते.
सगळे काही एवढ्या पटापट काही सेकंदात घडले की रुद्रला आणि गुंडांना नक्की काय चाललंय कळलंच नाही.
सगळे काही एवढ्या पटापट काही सेकंदात घडले की रुद्रला आणि गुंडांना नक्की काय चाललंय कळलंच नाही.
रुद्र भानावर आला आणि आपली गन साक्षीच्या दिशेने रोखली.
रुद्र भानावर आला आणि आपली गन साक्षीच्या दिशेने रोखली.
टीना गो!
टीना गो!
साक्षी रुद्रकडे आपली गन रोखत ओरडली.
रुद्रकडे आपली गन रोखत ओरडली.
टीना समोरचे दृश्य बघून घाबरली होती.
टीना समोरचे दृश्य बघून घाबरली होती.
ती भामावली होती.
ती भामावली होती.
Tina, I said go.
Tina, I said go.
Sakshi परत ओरडली.
Sakshi परत ओरडली.
तशी टीना तिथून पळाली.
टीना तिथून पळाली.
साक्षी रुद्रवर गोळी चालवणार एवढ्यात रुद्रने तिच्यावर गोळी झाडली, जी तिच्या दंडाला स्पर्शून गेली होती आणि तिच्या हातातली गन खाली पडली.
साक्षी रुद्रावर गोळी चालवणार एवढ्यात रुद्रने तिच्यावर गोळी झाडली, तिच्या दंडाला स्पर्शून गेली होती आणि तिच्या हातात गन खाली वेदनेने विव्हळत साक्षी तिथेच कोसळणार इतक्यात रुद्रने तिला आपल्या बहुपाशात उचलले आणि जाऊन लागला.
वेदनेने विवळत साक्षी तिथेच को कोसळणार इतक्यात रुद्रने तिला आपल्या बहुपाशात उचलले आणि कुठल्या तरी खोलीत जाऊन लागला. साक्षी वेदनेने विव्हळत होती आणि तिची शुद्ध हरपत चालली होती.
वेदनेने विव्हळत होती आणि तिची शुद्ध हरपत चालली होती.
त्यामुळे तिला काय चाललंय तेही कळेनासे झाले.
त्यामुळे तिला काय चाललंय तेही कळेनासे झाले.
दी टीनाला सोडणार होतोच ना मी, कशाला उगीच हुशारी दाखवत होती, लागलं ना आता, रुद्र चालता चालता म्हणाला.
टीनाला सोडणार होतोच ना मी, कशाला उगीच हुशारी दाखवत होती. लागलं ना आता. चालता चालता म्हणाला.
साक्षीला तो काय बोलत होता ते नीट समजत नव्हते.
साक्षीला तो काय बोलत होता ते नीट समजत नव्हते.
रुद्रने तिला एका बेडरूममध्ये आणलं आणि बेडवर ठेवलं.
रुद्रने तिला बेडरूममध्ये आणलं आणि बेडवर ठेवलं.
आपला रुमाल काढून तिच्या दंडावर बांधला आणि ड्रायव्हरमधल्या रिमोटने कपाटाच्या मागे असलेला दरवाजा उघडला.
आपला रुमाल काढून तिच्या दंडावर बांधला आणि ड्रायव्हरमधल्या रिमोटने कपाटाच्या मागे असलेला दरवाजा उघडला.
रिमोट हातात धरून त्याने तसंच साक्षीला उचललं आणि त्या कपाटाच्या मागे असलेल्या दरवाजाकडे गेला.
रिमोट हातात धरून त्याने तसंच साक्षीला उचललं आणि त्या कपाटाच्या मागे असलेल्या दरवाजाकडे गेला.
एवढा साक्षी बेशुद्ध झाली होती.
एवढा साक्षी बेशुद्ध झाली होती.
अगदी तीन ते चार मिनिटाच्या कालावधीत एवढ्या सगळ्या घडामोडी घडून गेल्या होत्या.
अगदी तीन ते चार मिनिटाच्या कालावधीत एवढ्या सगळ्या घडामोडी घडून गेल्या होत्या.
साक्षीने टीनाची तर सुटका केली, पण तिचा जीव वाचवताना स्वतःचा जीव गेला तरी बेहतर म्हणत रुद्राच्या ताप तावडीत सापडली.
साक्षीने टीनाची तर सुटका केली, जीव वाचवताना स्वतःचा जीव गेला तरी बेहतर म्हणत रुद्राच्या तावडीत सापडली.
टीना तशीच पळत बाहेर आली.
टीना तशीच पळत बाहेर आली.
तेव्हा तिला विक्रमने पाहिले.
तेव्हा तिला विक्रमने पाहिले.
त्याने लगेच अधिराज आणि जाधवांना टीनाकडे लक्ष वेधून घेतले.
त्याने लगेच अधिराज जाधवांना टीनाकडे लक्ष वेधून घेतले.
तो बंगला साऊंड प्रूफ असल्याने साक्षी धोका दिसताच जय हिंद ओरडली.
तो बंगला साऊंड असल्याने साक्षी धोका दिसताच जय हिंद ओरडली.
ते बाहेर उभ्या असलेल्या ह्या तिघांपर्यंत पोहोचलेलंच नाही.
ते बाहेर उभ्या असलेल्या ह्या तिघांपर्यंत पोहोचलेलंच नाही.
विक्रम लगबगीने तीन तिन्हीकडे धावला.
विक्रम लगबगीने तिन्हीकडे धावला.
तोपर्यंत अधिराजही तिथे पोहोचला होता.
तोपर्यंत अधिराजही तिथे पोहोचला होता.
विक्रम म्हणाला, टीना, साक्षी कुठे आहे?
विक्रम म्हणाला, टीना, साक्षी कुठे आहे?
दी आत.
दी आत.
टीना जोरजोरात श्वास घेत धापा टाकत म्हणाली.
टीना जोरजोरात श्वास घेत धापा टाकत म्हणाली.
जाधव टीनाकडे थांबा, अधिराज म्हणाला आणि विक्रमला घेऊन बंगल्याकडे धावला.
जाधव टीनाकडे थांबा. अधिराज म्हणाला आणि विक्रमला घेऊन बंगल्याकडे धावला.
अधिराज आणि विक्रम बंगल्याच्या दारात पोहोचले तेव्हा ते गुंड तिथेच खाली पडले होते, पण साक्षी कुठेच दिसत नव्हती.
अधिराज आणि विक्रम बंगल्याच्या दारात पोहोचले तेव्हा ते गुंड तिथेच खाली पडले होते, पण साक्षी कुठेच दिसत नव्हती.
विक्रम जाधवांना फोन करून टीनाला हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगा, जगताप मॅडमना तिच्यासोबत थांबवून ताबडतोब पोलीस फॉर्स घेऊन इथे यायला सांगा.
विक्रम जाधवांना फोन करून टीनाला हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगा. जगताप मॅडमना तिच्यासोबत थांबवून ताबडतोब पोलीस फौज घेऊन इथे यायला सांगा.
ह्या तिघांना ताब्यात घेऊ.
या तिघांना ताब्यात घेऊ.
आपल्याला बंगल्याची झडती घ्यावी लागेल.
आपल्याला बंगल्याची झडती घ्यावी लागेल.
साक्षी कुठे आहे ते शोधावे लागेल.
कुठे आहे ते शोधावे लागेल.
अधिराजने पटापट सूचना दिल्या.
अधिराजने पटापट सूचना दिल्या.
विक्रम म्हणाला, यस सर.
विक्रम म्हणाला, Yes sir.
Adhiraj साक्षीला शोधू लागला.
अधिराज साक्षीला शोधू लागला.
त्याने जवळजवळ बंगल्यातील सगळ्या खोल्या पाथल्या पालथ्या घातल्या, पण ती कुठेच सापडली नाही.
त्याने जवळजवळ बंगल्यातील सगळ्या खोल्या पालथ्या घातल्या, पण ती कुठेच सापडली नाही.
तेवढ्यात अधिराजला साक्षीच्या बाबांचा फोन आला.
तेवढ्यात अधिराजला साक्षीच्या बाबांचा फोन आला.
हॅलो. अधिराजला काय कारण सांगावे कळत नव्हते.
अधिराजला काय कारण सांगावे कळत नव्हते.
साक्षीचे बाबा म्हणाले, हॅलो अधिराज, मी साक्षीचा बाबा बोलतोय.
साक्षीचे बाबा म्हणाले, हॅलो अधिराज, मी साक्षीचा बाबा बोलतोय.
तुम्ही येताय ना?
तुम्ही येताय ना?
साक्षीचा पण फोन लागत नाहीये.
फोन लागत नाहीये.
अधिराज म्हणतो, हो काका, मी येतोय घरी, आल्यावर सगळं सांगतो.
अधिराज म्हणाला, हो काका, मी येतोय घरी, आल्यावर सगळं सांगतो.
साक्षीचे बाबा म्हणाले, म्हणजे काय झालंय अधिराज?
साक्षीचे बाबा म्हणाले, म्हणजे काय झालंय अधिराज?
काका, मी येऊन सांगतो, तुम्ही काळजी करू नका, येतोय मी.
काका, मी येऊन सांगतो, तुम्ही काळजी करू नका, येतोय मी.
बरं ये, साक्षीचे बाबा म्हणाले आणि फोन ठेवून दिला.
बरं ये. साक्षीचे बाबा म्हणाले आणि फोन ठेवून दिला.
अधिराजने जगताप मॅडमना फोन लावला.
अधिराजने जगताप मॅडमना फोन लावला.
हॅलो मॅडम, टीना कशी आहे?
हॅलो मॅडम, टीना कशी आहे?
तरी बरी आहे, पण तिला मानसिक धक्का बसलाय आणि फक्त साक्षीचं नाव घेते.
तरी बरी आहे, पण तिला मानसिक धक्का बसलाय आणि साक्षीचं नाव घेते.
जगताप मॅडम त्याला सांगत होत्या.
त्याला सांगत होत्या.
अधिराज म्हणतो, बरं, तिला ॲडमिट करून घेतलंय का?
अधिराज म्हणतो, तिला ॲडमिट करून घेतलंय का?
जगताप मॅडम, नाही साहेब, मेडिकल चेकअप करून लगेच सोडणार आहेत.
जगताप मॅडम, नाही साहेब, मेडिकल चेकअप करून लगेच सोडणार आहेत, रिपोर्ट उद्या मिळतील.
रिपोर्ट उद्या मिळतील. अधिराज म्हणाला, ओके, मी येतो हॉस्पिटलमध्ये आता, तिला घेऊन घरी जाऊ.
अधिराज म्हणाला, ओके, मी येतो हॉस्पिटलमध्ये आता, तिला घेऊन घरी जाऊ.
जगताप मॅडम म्हणाल्या, साहेब, साक्षी सापडली का?
जगताप मॅडम म्हणाल्या, साक्षी सापडली का?
नाही अजून, मी आल्यावर सांगतो तुम्हाला सगळं.
नाही अजून, मी आल्यावर सांगतो तुम्हाला सगळं.
ठीक आहे साहेब.
ठीक आहे साहेब.
अधिराज बंगल्याच्या हॉलमध्ये आला.
अधिराज बंगल्याच्या हॉलमध्ये आला.
तिथे विक्रम आणि जाधव शोध घेत होते.
तिथे विक्रम आणि जाधव शोध घेत होते.
अधिराज म्हणतो, सापडलं काही का काही?
अधिराज म्हणाला, सापडलं काही का काही?
विक्रम म्हणाला, नो सर, काहीच सुगावा लागत नाहीये.
विक्रम म्हणाला, नो सर, काहीच सुगावा लागत नाहीये.
बहुतेक त्याने आपला डाव साधला आणि साक्षीला किडनॅप केलं.
बहुतेक त्याने आपला डाव साधला आणि साक्षीला किडनॅप केलं.
अधिराज म्हणाला, तसं त्याने केलं असलं तरी जास्त दिवस तो बीडात लपून राहू शकणार नाही.
अधिराज म्हणाला, तसं त्याने केलं असलं तरी जास्त दिवस तो बीडात लपून राहू शकणार नाही.
साक्षीला किडनॅप केलंय त्याने, कुणी साध्यासुध्या मुलीला नाही.
साक्षीला किडनॅप केलंय त्याने, साध्यासुध्या मुलीला नाही.
जाधव म्हणाले, हो ना, बहिणीला ठेचसुद्धा लागू दिली नाही आणि स्वतः मात्र काहीही होणार नाही तिला.
जाधव म्हणाले, हो ना, बहिणीला ठेचसुद्धा लागू दिली नाही आणि स्वतः मात्र काहीही होणार नाही तिला.
अधिराज म्हणतो, आपण लवकर शोधून काढू.
अधिराज म्हणाले, आपण लवकर शोधून काढू.
साक्षीच्या घरी जाऊन तिच्या आई वडिलांना सगळ्या गोष्टींची कल्पना देणे गरजेचे आहे.
साक्षीच्या घरी जाऊन आई वडिलांना सगळ्या गोष्टींची कल्पना देणे गरजेचे आहे.
मी टीनाला हॉस्पिटलमधून घेऊन घरी जातो, तोवर तुम्ही इथे काही सापडतंय का बघा.
मी टीनाला हॉस्पिटलमधून घेऊन घरी जातो, तोवर तुम्ही इथे काही सापडतंय का बघा.
आणि हो विक्रम, बंगल्याच्या आवारात गाडी आहे, त्याची जरा माहिती काढ.
आणि हो विक्रम, बंगल्याच्या आवारात गाडी आहे, त्याची जरा माहिती काढ.
विक्रम म्हणाला, सर, ऑलरेडी माहिती काढली, ती नंबर प्लेट खोटी आहे.
विक्रम म्हणाला, सर, ऑलरेडी माहिती काढली, ती नंबर खोटी आहे.
आम्ही गाडीचं लॉक तोडून आत काही सापडतंय का बघतो.
आम्ही गाडीचं लॉक तोडून आत काही सापडतंय का बघतो.
जाधव म्हणाले, आणि सर, हा साक्षीचा फोन बाहेर तपास करण्यात सापडला.
जाधव म्हणाले, आणि सर, हा साक्षीचा फोन बाहेर तपास करण्यात सापडला.
अधिराज म्हणतो, ठीक आहे, तुम्ही इथे सांभाळून घ्या, मी तिच्या घरी जाऊन येतो.
अधिराज म्हणतो, तुम्ही इथे सांभाळून घ्या, मी तिच्या घरी जाऊन येतो.
ओके. जाधवांकडून साक्षीचा फोन घेत म्हणाला आणि जाण्यासाठी निघाला.
जाधवांकडून साक्षीचा फोन घेत म्हणाला आणि जाण्यासाठी निघाला.
साक्षीला नक नुकतीच शुद्ध येत होती.
साक्षीला शुद्ध येत होती.
हात ठणठण होत होता.
हात ठणठण होत होता.
तिने डोळे किलकिले करून बाजू आजूबाजूला बघितले.
तिने डोळे किलकिले आजूबाजूला बघितले.
ती एका मोठ्या अलिशान बेडरूममध्ये होती.
ती एका मोठ्या आलिशान बेडरूममध्ये होती.
बाजूला एक नर्स उभी होती.
बाजूला एक नर्स उभी होती.
साक्षी शुद्धीवर येताच ती नर्स बाहेर निघून गेली आणि काही सेकंदात रुद्र आत आला.
साक्षी शुद्धीवर येताच ती नर्स बाहेर निघून गेली आणि काही सेकंदात रुद्र आत आला.
साक्षी बेडचा आधार घेत उठण्यासाठी धडपडत होती.
साक्षी बेडचा आधार घेण्यासाठी धडपडत होती.
तेवढ्यात एका मजबूत हाताने तिला आधार देऊन नीट बेडवर बसवले.
तेवढ्यात एका तिला आधार देऊन नीट बेडवर बसवले.
साक्षीने पाहिले, तो रुद्र होता.
साक्षीने पाहिले, तो रुद्र होता.
तू तू कुठे आणलं आहेस मला?
तू कुठे आणलं आहेस मला?
साक्षी क्षीण आवाजात म्हणाली.
साक्षी आवाजात म्हणाली.
शुप, रिलॅक्स सोना, तू माझ्यासोबत सेफ आहेस, don't worry.
रिलॅक्स, तू माझ्यासोबत सेफ आहेस, Don't worry.
Rudra तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला.
रुद्र तिच्या ओठावर बोट ठेवत म्हणाला.
तू दूर राहा माझ्यापासून, मला घरी जायचं आहे, सोड मला.
दूर राहा माझ्यापासून, मला घरी जायचं आहे, सोड मला.
साक्षी त्याचा हात झिर झिरकाळत जरा रड रडवेल्या स्वरात म्हणाली, अगं हे आता तुझंच घर आहे बाळा, I mean आपलं लग्न केलं आहे आपण, बायको.
साक्षी त्याचा हात झिरकाळत जरा रडवेल्या स्वरात म्हणाली, अगं हे आता तुझंच घर आहे बाळा, I mean आपण लग्न केलं आहे आपण, बायको.
रुद्र डोळा मारत म्हणाला.
रुद्र डोळा मारत म्हणाला.
रुद्र प्लीज मला जाऊ दे, साक्षी रडत म्हणाली.
प्लीज मला जाऊ दे. साक्षी रडत म्हणाली.
तुला सोडण्यासाठी इथे आणलंय का?
तुला सोडण्यासाठी इथे आणलंय का?
इथे राणीसारखी ठेवीन मी तुला.
इथे राणीसारखी ठेवीन मी तुला.
आजपासून हे तुझं नवीन आयुष्य.
आजपासून हे तुझं नवीन आयुष्य.
आपण आपला राजा राणीचा संसार करू आणि कोणीही नसेल आपल्या ह्या जगाला नजर लावायला.
आपण आपला राजा राणीचा संसार करू. कोणीही नसेल आपल्या जगाला नजर रुद्र तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला.
लावायला. गालावर हात ठेवत म्हणाला.
साक्षी फक्त रडत होती.
साक्षी फक्त रडत होती.
क्षणात तिचं आयुष्य बदललं होतं.
क्षणात तिचं आयुष्य बदललं होतं.
तेवढ्यात तिला टीनाची आठवण झाली.
तेवढ्यात तिला टीनाची आठवण झाली.
टीना, टीना वाचली, पळून गेली ती.
टीना, टीना वाचली, पळून गेली.
पण तुला कोणी हुशारी करायला सांगितली होती?
पण तुला कोणी हुशारी करायला सांगितली होती?
मी म्हणलो होतो ना, तू सही केल्यावर मी सोडेन म्हणून तिला.
मी म्हणलो होतो ना, तू सही केल्यावर मी सोडेन म्हणून तिला.
रुद्र साक्षीच्या हाताला धरत जरा जोरात म्हणाला.
रुद्र साक्षीच्या हाताला धरत जरा जोरात म्हणाला.
तशी साक्षी विव्हळली.
तशी साक्षी विव्हळली.
आ, बघ म्हणून गोळी चालवली चालवावी लागली मला तुझ्यावर.
आ, बघ म्हणून गोळी चाल चालवावी लागली मला तुझ्यावर.
पण आता मी तुझी सगळी काळजी घेणार.
पण आता मी तुझी सगळी काळजी घेणार.
तू आराम कर आता.
तू आराम कर आता.
आपण नंतर स सगळं सविस्तर बोलू, ओके?
आपण नंतर सगळं सविस्तर बोलू.
रुद्रने साक्षीच्या कपाळावर किस केले आणि निघून गेला.
रुद्रने साक्षीच्या कपाळावर आणि निघून गेला.
साक्षीला नक्की काय झाले, काय घडले काही नीट आठवत नव्हते.
साक्षीला नक्की काय झाले, काय घडले काही नीट आठवत नव्हते.
पण टीना, ती सुखरूप आहे, निदान तिला आपण वाचू शकलो ह्याचा तिला आनंद झाला.
पण टीना, ती सुखरूप आहे, निदान तिला आपण वाचू शकलो याचा तिला आनंद झाला.
आणि वरून खूप अंतर्त्वरित प्रश्नांचा सोक्षमोक्ष लावायचा आणि शक्य तेवढ्या लवकर इथून पळून जायचे.
आणि वरून तर प्रश्नांचा सोक्षमोक्ष लावायचा तेवढ्या लवकर इथून पळून जायचे.
पण त्यासाठी नीट प्लॅन बनवावा लागेल.
पण त्यासाठी नीट प्लॅन बनवावा लागेल.
त्या रुद्राच्या मनात नक्की काय आहे ते काढून घ्यावे लागेल.
त्या रुद्राच्या मनात नक्की काय आहे ते काढून घ्यावे लागेल.
त्याच्यासमोर आपण अहास्य असल्याचं नाटक करून त्याला अंधारात ठेवणं गरजेचं आहे, तरच प्लॅन वर्क होऊ शकेल.
त्याच्यासमोर आपण अहास्य असल्याचं नाटक करून त्याला अंधारात ठेवणं गरजेचं आहे, तरच प्लॅन वर्क होऊ शकेल.
असा विचार करत टीनाने डोळे मिटले.
असा विचार करत टीनाने डोळे मिटले.
औषधांच्या प्रभावामुळे तिला लगेच झोप लागली.
औषधांच्या प्रभावामुळे तिला लगेच झोप लागली.